हॅलो, नमस्ते all. Fitness coach Sarika here. सध्या हिवाळा, थंडी आणि वातावरणामध्ये बरेचसे चेंजेस चालू आहेत आणि त्याच्यामुळे सर्दी, खोकला असे व्हायरल आजार आणि हे चालू होतं. जसं वातावरणामध्ये बदल होतो आणि त्याच्यानुसार हे आजार चालू होतात, तसंच आपण वातावरणानुसार आपण आपल्या आहारामध्ये पण बदल करायला पाहिजेत. ऋतूनुसार आणि सीझननुसार हे सगळं अवॉइड किंवा कमी करण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये पण त्याला अनुरूप असे बदल करायला पाहिजेत आणि याच बदलाविषयी आज आपण पाहणार आहोत. आज आपण पाहणार आहोत आवळ्याबद्दल. आवळा पावडर, आवळा ज्यूस, तर अशा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आवळा अवेलेबल असतो. तर ह्या सीझनमध्ये आपण आपल्या आहारामध्ये आवळ्याचा समावेश करू शकतो. आवळा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपण समावेश करू शकतो. जसं आवळ्याचा मुरंबा असेल, लोणचं असेल, ज्यूस असेल, पावडर असेल किंवा कच्चा आवळा असेल, तर अशा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपण इन्क्लूड करू शकतो. अलीकडे आवळ्याचा ज्यूस हा सगळीकडे इझिली अवेलेबल असतो आणि आपण घेऊ शकतो. बरेच जण सांगतात की सकाळी उठल्यानंतर आवळ्याचा ज्यूस घ्यावा. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. आवळ्याचा ज्यूस कसा घ्यायचा, किती घ्यायचा, केव्हा घ्यायचा, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे असेच नवनवीन टॉपिकवरती व्हिडिओ पाहण्यासाठी आणि बेल आयकॉनही प्रेस करा की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आवळा हा व्हिटॅमिन सीचा खूप महत्त्वाचा सोर्स आहे. व्हिटॅमिन सी म्हणजे काय, ते व्हिटॅमिन सीचा आपल्या शरीरामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे. पारंपरिक शास्त्रानुसार वात, पित्त आणि कफ हे तीन दोष मानले जातात आणि ह्याच्यामध्ये बॅलन्स, कमी करण्यासाठी, बॅलन्स ठेवण्यासाठी आवळा हा खूप महत्त्वाचा आहे. व्हिटॅमिन सी आपल्या रेग्युलर आहारामध्ये आपल्याला माहिती आहे की लिंबूमधूनही आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं, हे आपण आपल्या रेग्युलर आहारामध्ये असतं. पण आवळाही आपण काही दिवस रेग्युलर वापरायला हरकत नाही. आवळा हे आपल्या शरीरामध्ये हे जे तीन दोष आहेत, वात, पित्त आणि कफ, तर हे बॅलन्स ठेवण्यासाठी, आपल्या शरीरामध्ये बॅलन्स ठेवण्यासाठी महत्त्वाचं काम करतं. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी सोबतच बाकी महत्त्वाचे न्यूट्रिशन्स आहेत, जसं कॅल्शियम असेल, सोबत फॉस्फरस असेल आणि ह्याच्यासोबतच चांगल्या प्रमाणामध्ये प्रोटीन आणि अमायनो ॲसिड हेही आहेत की जे आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे मदत करतात. सगळ्यात पहिले आपण याचे फायदे पाहूयात. व्हिटॅमिन सी की जे एक नॅचरल अँटीऑक्सिडंट आहे. वातावरणातील बदल आणि थंडी याच्यामुळे जे आजार जसं की सर्दी, ताप, खोकला, थंडी, तर ह्याच्यापासून व्हिटॅमिन सी हे प्रोटेक्ट करते. म्हणजे जसं व्हायरल आणि हे जे सगळे बॅक्टेरियल डिसीजेस आहेत तर ते प्रिव्हेंट करण्याचं काम हा आवळा ज्यूस करतो आणि सोबतच इम्युनिटी वाढवण्याचंही काम आवळा ज्यूस करतो. दुसरं म्हणजे एजिंग प्रोसेस. जसं आपलं वय वाढायला लागतं तसं तसं केस असेल किंवा त्वचा असेल तर यामध्ये खूप बदल व्हायला लागतात आणि हे एजिंग प्रोसेस स्लो डाऊन करण्याचं काम हा आवळा करतो. सोबतच केस आणि त्वचेचं आरोग्य चांगलं राखायला आवळा मदत करतो.
कोलॅजिन हे जे घटक आहेत तर ते त्वचेवरती ज्या सुरकुत्या येतात तर त्यांना वाचवण्याचं काम करतो. जसं वय वाढायला लागतं तर तसंच त्वचेवरती सुरकुत्या, रिंकल यायला लागतात आणि हे कमी करण्याचं काम कोलेजिन करतं आणि कोलेजिन तयार करण्यासाठी आवळा मदत करतो. तर आपण आवळ्याला एक अँटी एजिंग घटक असंही म्हणू शकतो. नेक्स्ट, आवळ्याला आपण एक बेस्ट detox drink म्हणू शकतो. आपल्या शरीरातील जी अनावश्यक, दूषित, विषारी द्रव्य आहेत तर ती बाहेर टाकण्याचं काम हा आवळा करतो आणि त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. शिवाय ज्यांना तोंड येते किंवा वारंवार तोंड येण्याचा त्रास आहे तर ते लोक आपल्या आहारामध्ये नक्कीच आवळ्याचा समावेश करू शकतात की ज्याचा त्यांना चांगला उपयोग होईल. आजकाल बरेच लोक फेस करतात आणि तो इश्यू म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स, PCOD सगळ्यात मोठा. तर पिरियड वेळेत येण्यासाठी आणि हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी आवळा ज्यूस हा खूप चांगली मदत करतो. तर ज्या लोकांना पिरियडमध्ये त्रास आहे किंवा हार्मोन इम्बॅलन्स आहे किंवा वजन वाढतं आहे, चेहऱ्यावरती अनावश्यक ग्रोथ आहे, चेहऱ्यावरती अनावश्यक ग्रोथ होणं हे एक हार्मोन इम्बॅलन्सचं लक्षण आहे. तर हे सगळं कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्कीच आवळा ज्यूस इन्क्लूड करू शकता की जो तुम्हाला चांगली मदत करू शकतो. पुढे वजन कमी करण्यासाठी आवळा ज्यूस हा चांगली मदत करतो. वजन कमी करण्यासाठी आवळा ज्यूस हा बेटर आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे ज्याच्यामुळे इम्युनिटी वाढते, बॉडी डिटॉक्स करते, सोबतच डायजेशन इम्प्रूव्ह करते. तर त्याच्यामुळे Weightloss डाएटमध्ये एक बेस्ट detox drink म्हणून आवळा ज्यूसचा समावेश केला जातो. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि प्रोटीन आहेत की जे वेट लॉसमध्ये गरजेचं आहे. सो Weightloss डाएटमध्ये ॲड करण्यासाठी आवळा ज्यूस हा एक बेटर आहे. पुढचा आवळ्याचा फायदा म्हणजे कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी आवळा ज्यूस हा खूप मदत करतो. याच्यामध्ये अमायनो ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट हे चांगल्या प्रमाणामध्ये आहेत की जे हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवतात. जर ब्लड सर्क्युलेशन हे चांगलं झालं तर ब्लड कोलेस्टेरॉल हे कमी व्हायला मदत होते. तर त्यामुळे ज्यांना कोलेस्टेरॉल किंवा ट्रायग्लिसराईड लेवल ही जास्त आहे तर ते आहारामध्ये नियमित आवळा ज्यूसाचं सेवन करू शकतात. तसेच बरेच कॉमन आजार, डायबिटीज किंवा डोळ्यांचं व्हिजन सुधारण्यासाठी आवळा ज्यूस हा खूप चांगलं काम करतो. अलीकडे बराच वेळ हा स्क्रीन पुढे घालवला जातो, तर त्याच्यामुळे डोळ्यांचं व्हिजन सुधारण्यासाठी, आयसाईट सुधारण्यासाठी आवळा ज्यूस हा आपण आपल्या डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड करू शकतो. सोबतच रेस्पायरेटरी सिस्टीम जसं अस्थमा असेल किंवा वारंवार होणारा सर्दी, खोकला, श्वसन संस्थेचे आजार कमी करण्यासाठी आवळा ज्यूस हा खूप चांगलं काम करतो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा आवळा ज्यूस घ्यायचा कधी, केव्हा आणि कसा. तर सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी तुम्ही हा आवळा ज्यूस घेऊ शकता. एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक मध्यम साईजचा चमचा आवळा ज्यूस मिक्स करून सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी हा घेऊ शकता. याचा बराचसा फायदा दिसेल तुम्हाला, बरेचसे आजार कमी होण्यामध्ये, वजन कमी होण्यामध्ये नक्कीच याचा फायदा होईल. आजकाल बाजारामध्ये बऱ्याच कंपन्यांचे आवळा ज्यूसही आपल्याला मिळतात. बेटर वे तुम्ही घरीही बनवू शकता, पण तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्कीच इन्क्लूड करा. आवळा ज्यूस हा डाएटमध्ये इन्क्लूड करणं थोडं तसं अवघड आहे. आपण जसं लिंबू जनरली यूज करतो बऱ्याच रेसिपीमध्ये, पोहे असेल किंवा सॅलडमध्ये असेल, भाज्यांमध्ये असेल, तर तुम्ही आवळा ज्यूसही इन्क्लूड करा की त्याचे बरेचसे फायदे होतील. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर हा आवळा ज्यूस घेतला तर तुमची पूर्ण जी सिस्टम आहे ती डिटॉक्स होईल, क्लीन्स होईल आणि ज्याचा वापर तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी, फॅट कमी करण्यासाठी आणि मी जे सांगितलेले जे सगळे फायदे आहेत तर तेही होतील. सो तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्कीच आवळ्याचा इन्क्लूड करा. येस, तर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला की त्यांनाही या माहितीचा यूज होईल. शिवाय तुम्ही नक्की कमेंट करू शकता, जर तुमचे weight loss, diet and health related काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. बऱ्याच लोकांनी वेट लॉस किंवा बाकी अदर इन्फॉर्मेशनसाठी मोबाईल नंबरही विचारला होता, तर मी आज माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली नंबर देत आहे. तर तुम्ही कॉल करून तुम्ही वेट लॉस आणि Fatloss रिलेटेड जे प्रोग्राम्स आहेत त्याच्याबद्दलही नक्कीच विचारू शकता. येस, तर अजून आपण भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.